नमस्कार. खूप वेळेस आपले मुलं अभ्यास करताना आपल्याला हे दिसून येते की मुलं गणिताला घाबरत आहेत. जसे जसे वर्ग पुढे जात आहेत, म्हणजे आपले मुलं पहिलीपासून चौथीत जात आहेत, दुसरीत जात आहेत, तिसरीत जात आहेत, चौथीत जात आहेत, पाचवीत जात आहेत, वर्ग जसे जसे पुढे जात आहेत तसं तसं गणित हे अवघड बनत जातं. आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, आठवीनंतर मुलांना गणित हे इतकं अवघड जाते की जर पालकांना गणित येत नसेल तर मुलांना गणित शिकण्यात अतिशय अडथळा येतो. आणि त्यात आपण आपल्या मुलांसाठी नेहमी स्वप्न हे बघतोय की आपल्या मुलांनी इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, बिझनेसमॅन व्हावं. सगळेजण हेच स्वप्न बघतायत. कोणी बघतंय की आपल्या मुलांनी स्पर्धा परीक्षा द्याव्या, गव्हर्नमेंट जॉब असावा. या सगळ्यांचा बेस काय आहे तो म्हणजे गणित. गणितातले मार्क्स कमी आले तर पूर्ण टक्केवारीवर फरक पडत असतो. मग मुलांचं गणित कसं पक्कं करायचं? मुलांच्या गणित पक्कं करण्यासाठी मुलांना कुठल्या ॲक्टिव्हिटीज करणं जास्त गरजेचं आहे? सर्वप्रथम मी सगळ्याच पालकांना इथे सांगेल, मुलांना गणित शिकवण्यासाठी मेन जो बेस आहे तो आहे अबॅकस. अबॅकसमुळे मुलांचं गणित पक्कं होतेच, त्यासोबत मुलांची फोटोग्राफिक मेमरी शार्प होते, मुलांची व्हिज्युलायझेशन पॉवर वाढते, मुलांची एकाग्रता वाढते आणि मुलं गणित हे वेगळ्या पद्धतीने शिकतायत. म्हणजे ब्रेन डेव्हलपिंग प्रोग्राम जो म्हणतो तो आहे अबॅकस. आणि खूप लोक अबॅकसकडे दुर्लक्ष करतात, त्यांना असं वाटतं हे लावण्याची गरज नाही. बरेच पालक, बऱ्याच महिला मला फोन करतात आणि सांगतात आमच्या मुलांना बाकीचा इतका अभ्यास आहे की त्याच्यामुळे मुलांना ह्या गोष्टीला वेळच मिळत नाही. पण तुम्हाला एक गोष्ट नेहमी माहिती असायला हवी की ह्या गोष्टीची गरज बाकीच्यांपेक्षा खूप जास्त आहे. जर आज मुलांना अबॅकस नाही लावलं तर तुमच्या मुलांची टक्केवारी इतकी मागे येणार आहे, पुढे चालून मुलांना गणित अजिबात कळणार नाही. आणि गणिताची भीती ही मनामध्ये त्या प्रकारची भीती असते की ती एकदा जर आली तर ती काही केल्या मुलांकडनं सुटत नसते. म्हणून ती भीती येण्याच्या आधीच मुलांना अबॅकसचे क्लासेस लावा. आता अबॅकसचे क्लासेस आपण जेव्हा मुलांना बाहेर लावण्याचा विचार करत असतो त्यावेळेला नेमका आपल्याला प्रॉब्लेम हा येत असतो की मुलांना अबॅकसला तितका वेळ मिळत नाही, ये जा मुलं पालकांना जमत नाही आहे आणि फी बघायला गेली तर चार ते पाच हजार असते. Idealistic Academy अबॅकसची फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये, तीही तीन महिन्यांची फी आहे नऊशे नव्याण्णव रुपये आणि त्यातही स्टडी मटेरियल तुम्हाला फ्री मिळणार आहे आणि तेही घरपोच येणार आहे. दोन अबॅकसचे बुक्स आणि एक अबॅकसचं कॅल्सी तुम्हाला घरपोच येणार आहे. जे इन्स्ट्रुमेंट आहे अबॅकसचं ते वयानुसार वेगळं वेगळं बनविण्यात आलं आलं आहे. तर ज्यांना पण अबॅकस लावायचं असेल फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे तीन महिन्यांची आणि स्टडी मटेरियल तुम्हाला घरपोच फ्री मिळणार आहे. आठवड्यातून दोन दिवस क्लासेस असतात, लाईव्ह सेशन्स असतात आणि ते आम्ही संध्याकाळच्याच वेळेला ठेवलेले आहे. त्याचं कारण हे आहे की मुलांचे इतर जे क्लासेस असतात, मुलांची स्कूल असते, ती दिवसा होऊन जाते. त्यात पण जे छोटे मुलं आहेत, म्हणजे तीन वर्षापासून तर सहा वर्षाच्या मुलांसाठीच्या क्लासेसची वेळ आम्ही सोमवार आणि मंगळवार संध्याकाळी सात ते आठ ठेवलेली आहे, कारण की आठ ते नऊ हे मुलं झोपतात. म्हणून छोट्या मुलांची जे वेळ आहे ती आम्ही सात ते आठ ठरवलेली आहे. आणि ज्यांनाही मोठ्या मुलांची जी वेळ आहे ती आठ ते नऊ ठेवलेली आहे इतर दिवसांमध्ये. तर वयानुसार दिवसही वेगळे वेगळे आहे आणि वेळही ज्या आहेत त्या रात्रीच्याच ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मुलांचे रेग्युलर जे रुटीन आहे ते चुकणार नाही. आठवड्यातून दोन दिवस अबॅकसचे क्लासेस असतात. त्याचं कारण आहे की हा एक ब्रेन डेव्हलपिंग प्रोग्राम आहे. तीन महिन्यांची याची एक लेव्हल असते आणि आरामशीर आठवड्यातले दोन दिवस मुलांना जमतात. त्यातही आम्ही मुलांचे लाईव्ह सेशनच घेतो आणि ते लाईव्हचे आम्ही मुलांना रेकॉर्डेड पण देत असतो, कारण की मुलांची त्याच्यामुळे प्रॅक्टिस होत असते. मुलं पुढचे लेक्चर झाल्यावर मागचे लेक्चर्स पुन्हा रिव्हिजन करून बघू शकतायत. म्हणून आम्ही मुलांना ह्यामध्ये दोन दिवसांचे रेकॉर्डेड पण देतो. म्हणून तुम्हाला पण मुलांना अबॅकस लावायचं असेल तर नक्की विचार करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे मुलांची रिव्हिजनही घेतली जाते, मुलांची एक्झाम घेतली जाते, रिझल्ट लावला जातो आणि मुलांना सर्टिफिकेटही दिलं जात आहे. तर तुम्हाला पण जर मुलांना अबॅकसचा सर्टिफाईड कोर्स लावायचा असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करा, मॅसेज करा. तीन महिन्यांची फी आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. स्टडी मटेरियल तुम्हाला घरपोच येत आहे आणि अतिशय साध्या, सोप्या आणि स्पष्ट स्वच्छ भाषेमध्ये मुलांना शिकवलं जाते, जेणेकरून मुलांना समजतंय. मुलांना समजवण्याची पद्धत खूप साधी आहे आणि सोपी आहे. विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही मुलांना ऑफलाईन क्लासेसचा अट्टहास करतात आणि तुमचे मुलं तिथे जातात तेव्हा मुलांना तिथे काय शिकवलं जातं आहे आणि तुमचे मुलं शिकत आहेत की नाही हेही तुम्हाला कळत नाही. पण इथे आम्ही मुलांना काय शिकवतोय, मुलं कितपत शिकताय, मुलं कितपत अभ्यास करतायत, ह्या सगळ्यांची गोष्ट तुम्हाला, सगळ्यांची जाणीव तुम्हाला माहिती असते. तुमच्या मुलांनी कॅमेरा पण ऑफ केला, होमवर्क नाही केला तरी आम्ही लगेच पालकांना फो फोन करत असतो की तुमच्या मुलाला कॅमेरा ऑन करायला लावा. आम्ही तिथेच हाका मारायला लागतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुलांनी जर होमवर्क नाही केला तर तुमच्यापर्यंत विषय येतो. होमवर्क खूप जास्त नसतो याचा, पण जर मुलांनी अभ्यास नाही केला, रिव्हिजन नाही केली तर आम्ही लगेच पालकांपर्यंत त्यांचे निरोप देत असतो, जे की तुम्हाला बाहेर कुठेच मिळत नाही. प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनली लक्ष दिलं जाते. म्हणून तुम्ही पण जर अबॅकसचा विचार करत असाल तर सर्टिफाईड आहे, तुम्हाला अबॅकसचं सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero किंवा nine three zero nine eight two nine five six two ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.